की त्या लायकीचंच झालं.
हॅलो, आणि आज आम्ही आलोय विरारच्या ग्लोबल सिटी इथल्या क्लब वन मध्ये आणि आम्ही इथे आमचे डिनर छान एन्जॉय करतोय. आणि ते हे व्हिडिओ मी शेअर करत असते, पण आजचं स्पेशल खास बाब आहे की आज आम्ही ज्यांच्यासोबत आहोत ना, ती खूप स्पेशल माणसं आहेत आमच्यासाठी. <laughs> येस, हे आहेत आमचे अ, खूप sweet heart sir Tribhuvan sir आणि या त्यांच्या मिसेस आहेत टीचर. आणि हे ॲक्च्युली आमच्या अहोंचे स्कूलचे प्रिन्सिपल आहेत. अ, आमचे अहो जिथे भायखळ्याला ह्यूम हायस्कूलमध्ये त्यांचं एज्युकेशन त्यांनी कंप्लीट केलं, तिथले सर. म्हणजे लहानपणापासून अगदी, म्हणजे त्यांचा मानस पुत्र आहे आमचं नवरा आणि त्यांनी अगदी लेकराप्रमाणे अ, तो आहे आणि मी त्यांना मुलीसारखी. आणि खूप दिवसांनी आम्ही, सर आधी भायखळ्याला राहायचे, पण गेल्या काही वर्षात ते विरारला त्यांनी फ्लॅट आहे त्यांचा, तिथे ते शिफ्ट झालेत. आणि खूप वर्षानंतर we have meetup today आणि अ, छान आम्ही आमचं इथे हे मील एन्जॉय करतो आहोत. आणि अ, कसं वाटतंय टीचर तुम्हाला? आम्हाला तर तुम्हाला भेटल्यावर खूप आनंद झालाय. <laughs>
एकदम मस्त वाटत आहे.
येस,
सह कुटुंब जेवण, सहपरिवार.
कुटुंब सहपरिवार. येस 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 आणि आम्हाला तर आनंद झालेलाच आहे आणि आम्ही आता छान जेवण निमित्त आहे, पण क्लब वन मध्ये हा Yes yes इथे जेवणही खूप छान मिळतं.
हम्म. जेवण हे निमित्त आहे, coming together is most important.
तर तुम्ही इथे तुमच्या जेवणाचा आस्वाद अ, घेऊ शकता. खूप छान फूड क्वालिटी आहे, खूप छान ॲम्बियन्स आहे त्यांचं आणि we are enjoying our food. तुम्ही तुमचं मील छान एन्जॉय करा आणि अशा आपल्या माणसांच्या गाठीभेटी करत राहा, जेणेकरून आनंदाची छान निर्मळ निर्मिती होईल. So enjoy.